हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी वेंगुर्ला शहरात रविवारी सायंकाळी ढोल ताशे सनईच्या मधुर वाद्यात काढण्यात आलेली स्वागत यात्रा बहुसंख्य नागरिकांनी आपला सहभाग दर्शवत यशस्वी केली. तर पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगांचा गजर, लेझिम नृत्य लक्षवेधी ठरलं. दरवर्षीप्रमाणे वेंगुर्ला येथील हिंदू धर्माभिमानी मंडळींनी यावर्षी मराठी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रविवारी सायंकाळी भव्य स्वागत यात्रेचं आयोजन केलं होतं. स्वागत यात्रेच्या प्रारंभी ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वराला श्रीफळ ठेवून सांगणं करण्यात आलं. त्यानंतर तुतारी वाजवून स्वागत यात्रेला प्रारंभ झाला. श्री रामेश्वर मंदिराकडून निघालेली ही स्वागत यात्रा शिरोडा नाका, दाभोली नाका, बाजारपेठ, मारुती स्टॉप मार्गे पुन्हा रामेश्वर मंदिर इथं आल्यानंतर यात्रेची सांगता झाली. या स्वागत यात्रेत पौराणिक आणि काल्पनिक वेशभूषा केलेली लहान मुलं, रवींद्र पणशीकर यांनी केलेली शंख फुंकणाऱ्या कृष्णाची वेशभूषा, चांदेकर महाराज यांचा वारकरी परिवार, महिला लेझिम पथक वेंगुर्ला ग्रुप, म्हाडा कॉलनी येथील महिलांचं झांज पथक, दाभोली इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी यांच्यासह पारंपरिक वेशातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. रामेश्वर मंदिरात मठ येथील बचत गटातील महिलांचा नृत्याचा कार्यक्रम पार पडला.
नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, आनंदीचे, समृद्धीचे आणि हिंदू धर्माच्या अभिमानाचे जावो ही सर्वांना आमच्या सर्व मंडळातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार. गेल्या 9 वर्षात आम्ही वेंगुर्ल्यातील सर्व धर्माभिमानी मंडळी म्हणून एकत्र येतो आणि अशा प्रकारची स्वागत यात्रा काढण्याचं आम्ही प्रारंभ केलेला आहे. यंदाचा आमचा जवळपास हे 9वं वर्ष आहे. कोरोनाच्या प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा आम्ही सगळ्या सरकारच्या नियमाचं पालन करून आम्ही ही रॅली संपन्न केलेली होती. आणि यंदाच्या वर्षी आम्हाला आनंद होतो की दरवर्षीपेक्षा कित्येक पटीने जास्त उपस्थिती यावेळी आम्हाला दिसली. आणि या रॅलीमागे आमचा उद्दिष्ट एवढंच आहे की हिंदू धर्माबद्दल जागृती निर्माण करावी, कारण हिंदू धर्म हा असा एक धर्म आहे की तो कुठच्याही धर्माचा द्वेष करत नाही, कुठच्याही धर्माला कमी लेखत नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन वसुधैव कुटुंबकम या नात्याने सर्व विश्वावर प्रेम करणारा असा हा हिंदू धर्म आहे. आम्ही या हिंदू धर्माभिमानी मंडळीच्या तर्फे जे आम्ही स्वागत यात्रा काढतो त्या यात्रेमध्ये समाजातील सर्व जाती धर्माचे लोक आग्रहाने आम्ही त्यांना बोलवतो आणि सर्वजण आनंदाने सहभागी होऊन सर्वांच्या सहकार्याने अशा प्रकारची ही स्वागत यात्रा संपन्न होते. यंदाच्या वर्षी लेझिम पथक, त्याचप्रमाणे झांज पथक आणि वर्षाचे जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्यामध्ये जे जे सण येतात त्या सणांचं या ठिकाणी सादरीकरण आमच्या महिला वर्गाकडून करून आलं. यंदा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. म्हणजे कार्यक्रम कसा बसवावा, कारण आम्हाला ठराविक वेळेत कार्यक्रम सुरू करावा आणि ठराविक वेळेत त्याची सांगता करावी असं आमचा कटाक्ष असतो. आणि याला अनुसरून सर्वांच्या सहकार्याने आम्ही यंदाच्या 9व्या वर्षी हा स्वागत यात्रेचा कार्यक्रम संपन्न केला. या स्वागत यात्रेला वेंगुर्ला तालुक्यातील सर्व गावातून अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी सर्व आपले हिंदू धर्माभिमानी मंडळी, हिंदू बांधव, माता भगिनी असंख्य संख्येने या ठिकाणी आल्या आणि अतिशय काटेकोरपणे शिस्तबद्ध पद्धतीत हा कार्यक्रम साजरा झाला. आमच्या ज्या ज्या काही प्रेमाच्या सूचना असतात की ही या स्वागत यात्रा सुरू असताना स्वतःच्या या स्वागत यात्रेचा समाजातील कुठच्याही घटकाला, पादचाऱ्याला, वाहन चालकांना त्रास होऊ नये याची खबरदारी पाळावी असा जो काही आमचा कटाक्ष असतो त्याला अनुसरून सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सर्वांच्या सहकार्यातून ही स्वागत यात्रा संपन्न झाली. यानंतर आमच्या सर्व मंडळींचा असा विचार आहे की वर्षातून हा एकच सण साजरा करण्यापेक्षा दर महिन्यात सर्वांनी एकत्र यावं आणि त्यातून समाजाला उपयोगी होईल अशा प्रकारचे काहीतरी विधायक कार्य दर महिन्याला करावं आणि एकत्रीकरण व्हावं सर्वांचं. कारण या कलियुगात संघशक्ती कलियुगे असा एक वाक्य सांगितलेलं आहे भगवंतानी. संघशक्ती या शब्दाचा अर्थ एकत्रीकरण असा आहे, आणखी कुठच्या संघाचा या ठिकाणी उल्लेख नाही. कलियुगात सगळ्यांनी एकत्र यावं, विचारांची देवाणघेवाण करावी आणि आज हिंदू धर्मावर ज्या ज्या काही विकृतीचे काही सणा साजरे केले जात आहेत त्यांना थोडंसं त्यांना जागृती करावी आणि जे काही धर्मशास्त्राप्रमाणे जे काही सण साजरे करावे असा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे हिंदू धर्माचे सण साजरे करावेत. मुलांना चांगल्या प्रकारे धर्मशिक्षण द्यावं, कारण धर्मशिक्षण नसेल तर आपली पिढी बर्बाद होण्याच्या मार्गात आहे. अनेक चुकीचे रिवाज सध्या आपल्या प्राप्त परिस्थितीत पडलेले आहेत, हे दूर व्हावेत आणि सर्व समाजाने एकत्र यावं आणि एकत्रितपणात अतिशय आनंदाने स्वतः हिंदू धर्माच्या लोकांनी जगावं आणि या संपूर्ण जगामध्ये सुद्धा वसुधैव कुटुंबकम या न्यायाप्रमाणे संपूर्ण जगातही आनंदी आनंद व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि या इच्छेनुसारच सर्वांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. यानंतरही आमचे जे जे काय कार्यक्रम साजरे होतील त्याला सर्वांचं सहकार्य नक्की मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
सर्वांना हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी युवराज ठाकूर. सर्वांना नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी नित्यानंद आटलेकर. सर्व हिंदू बांधवांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.